मला वाटतं एक तर सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे काही क्षण महायुतीचा सरकार देऊ शकलं आहे म्हणून ती त्यांना रुचली आहे पण विरोधकांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे साधारणपणे या संदर्भातला आम्ही वारंवार मी मान राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत पण बऱ्याचशा वेळेला असं होतं आहे की काही एखादी गोष्ट आली की त्या एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे साधारणपणे ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसमध्ये त्या ठिकाणी घोषित झाली एक जुलैपासून त्या संदर्भातले फॉर्म भरण्याची सुरुवात झाली पहिल्या टप्प्यातले दोन तीन महिन्याची लाभार्थ्यांची संख्या साधारणपणे एक कोटी तेहतीस लक्ष होती जे सतरा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये लाभ आम्ही वितरित केला त्याच्यानंतर पंधरा ऑक्टोबरपर्यंत त्याच्या रजिस्टरच्या संदर्भातली जी काही मुदत होती ही त्या ठिकाणी सरकारच्या वतीने देण्यात आलेली होती आणि सुद्धा प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे याचं कारण असं की वेगवेगळ्या विभागाचे जे डेटा असतात याचा ॲक्सेस त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटलाच असतो त्या विभागालाच असतो आज महिला व बालविकास विभाग जो आहे हा कृषी विभागाचा किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा किंवा अन्न व नागरी पुरवठा विभागाचा डेटा हा ॲक्सेस करू शकत नसतं आम्हाला त्यांच्याकडून तो डेटा प्राप्त होणं ह्या जो कालावधी आहे हा निश्चितपणाने त्या ठिकाणी लागत असतो जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटनी केली सहा सात लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या सहा सात लाखापैकी साधारणपणे पाच ते साडेपाच लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचाही लाभ घेत होत्या आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या म्हणून त्यांना नमो शेतकरीचा लाभ हा हजार रुपयाचा जो आहे तो चालू राहिला आणि लाडकी बहीणचा आपण त्यांना ऐवजी पाचशे जे आपण जी, जी, जी आरमध्येच नमूद केलेला आहे की तुम्हाला टोटल पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधनं मिळेल त्याची जी हजार रुपयाच्या वरची जी कॅप असेल ही लाडकी बहीणच्या निधीतनंही सन्मान निधीतनंही भरली जाईल तो जानेवारीमध्ये उपलब्ध झाला मधल्या कालावधीमध्ये आम्ही साधारणपणे आठ लाखाचा जो सेवार्थचा आहे त्याच्यापैकी आठ लाखापैकी दोन लाखाचा आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाला त्या दोन लाखापैकी दोन ते अडीच हजार हे त्याच्यामध्ये अपात्र आहेत असं निदर्शनास आलं सहा लाखाचा त्याच्यातला डेटा आणखीन आम्हाला अपेक्षित आहे आत्ता सव्वीस लाखाचा जो डेटा आम्हाला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेला आहे याची स्क्रुटिनी आम्ही विभाग म्हणून करतो आहे एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आम्ही प्रत्येक विभागाकडे त्यांचा डेटा मागितलेला आहे आणि तो डेटा आमच्याकडे विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भातली स्क्रुटिनी होत असते म्हणजे आत्ता ज्या माध्यमांकडे चाललं आहे की चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतला आहे का एकवीस लक्ष अशा महिला आहेत ज्या कुटुंबातले तिसरी महिला आहे आणि योजनेमध्ये दोन महिलांना आपण लाभ देत असतो ह्या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा आमची जी ग्राउंड लेवलची यंत्रणा आहे ही त्या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन करणार क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर ह्या सव्वीस लाखामधले जे अप्र अपात्र असतील आणि पात्र असतील ह्याचं व्हेरिफिकेशन होऊन त्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार असं नाही की सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी दिला आहे म्हणजे सव्वीसच्या सव्वीस लाख अपात्र आहे यातलं पण प्रॉपरली स्क्रुटिनाईज केलं जाणार आता आम्हाला इन्कम टॅक्स आहे इन्कम टॅक्स आम्ही केंद्राकडनं डेटा मागितलेला आहे तो ज्या वे वेळेला डेटा येईल त्यावेळेला त्याचंही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करणार ह्या सव्वीस लाखापैकी असेही असतील की, की जे आम्ही पहिल्या स्क्रुटिनीमध्ये विभागाच्या स्क्रुटिनीच्या वेळेलाच कदाचित ते बाद झालेले असतील हा त्यांनी संकलित करून जेवढा डेटा त्यांच्याकडे अवेलेबल आहे तो सगळा त्यांनी दिलेला या आहे याच्यातून आमच्या विभागाची जो निगडीत आहे तो ग्राउंड लेवलवर त्या संदर्भातली तपासणी होणार आणि त्या संदर्भातली स्क्रुटिनी झाल्याच्या नंतर आपल्याला तो आकडा येईल की ह्यांनी जो डेटा दिलेला आहे त्याच्यापैकी प्रत्यक्षात पात्र किती आहेत आणि अप्रात अप अपात्र किती आहेत आणि आत्ता जो आपल्याला साधारणपणे जो काही चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतलेला आहे किंवा काय ह्या सुद्धा जिथपर्यंत आमच्याकडे ग्राउंड रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे आकडे जे आहेत हे विभा आय टी विभागाने आम्हाला दिलेले आहेत त्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर निदर्शनास येईल की प्रत्यक्षात हे जे पुरुष आहेत यांनी त्या घरातल्या स्त्रीचा अकाऊंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या आधार कार्डशी लिंक कदाचित या पुरुषाचा अकाऊंट असेल म्हणून त्यांनी ते अकाऊंट नमूद केलेलं होतं का वेगळं काही त्याच्यामध्ये आहे हे ज्यावेळेला स्क्रुटिनी होईल विभागाकडून त्यावेळेला लक्षात येईल हा मोगम डेटा आहे आणि हा मोगम डेटा आम्हाला आय टी विभागाकडनं प्राप्त झालेला आहे माहिती व तंत्रज्ञान विभागाकडनं कारण करन त्यांनी प्रत्येक जो डेटा आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा त्यांच्याकडे जो अवेलेबल आहे तो त्यांनी त्या विभागाला दिलेला आहे आणि त्याच्यातला हा एक भाग आहे मी आपल्याला मगाशी नमूद केलं की साधारणपणे त्यांनी जी काही चौदा हजार साडे चौदा हजार दिलेला आहे हा मोगम डेटा आहे ह्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येऊ शकत नाही की प्रत्यक्षात हे पुरुषांनी भरलेले आहेत का त्या घरातल्या महिलेच आहे पण तिची अकाउंट नव्हती तिची बँकमध्ये खातं नव्हतं म्हणून त्यांनी त्यांचं खातं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे का हा साधारणपणे चौदा साडे चौदा हजार जो काही त्यांनी दिलेला आहे ह्या संदर्भामध्ये आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्या कन्क्लुजनला किंवा त्या तपशिलामध्ये मला किती चौदा हजार पुरुष नक्की पुरुषांनी लाभ घेतला आहे का त्या घरातल्या महिलेनी लाभ घेतला आहे फक्त अकाउंट त्या पुरुषाचं दिलेलं होतं या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येणं हे निश्चितपणाने चुकीचं ठरेल दुसरा जो आपण त्या संदर्भातलं विचारलं की समजा जे सरकारी नोक काम नुक, नोकरी करत असतील किंवा कर्मचारी असतील यांनी जर त्या ठिकाणी लाभ घेतला असेल गेल्या वेळेला सुद्धा जे सरकारी कर्मचारी आहेत ज्यांनी चुकून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता किंवा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यानंतर त्यांना सरकारी नोकरी लागलेली होती अशांचं आपण सरकारी जे चलन असतं त्या माध्यमातून स्टेटची जी ट्रेजरी आहे त्यांनी एक अकाऊंट आम्हाला तयार करून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते जमा करून घेतलेले होते आता अशाच पद्धतीचा सेवार्थाचा ज्याचा मी उल्लेख केला की दोन लाखापैकी साधारणपणे दोन अडीच हजार असे आहेत ज्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे तर त्यांचंसुद्धा त्या पद्धतीनं रिकव्हरी केली जाणार पुढं आणखीन सहा लाख आहेत सेवार्थचं यांच्या संदर्भातलं पण स्क्रुटिनी झाल्यानंतर त्यांच्यातले जे काही येतील तर त्या संदर्भातली रिकव्हरी होईल कुठलंही अनियम अनियमितता ह्याच्यामध्ये राहता कामा नाही कुठल्याही चुकीच्या व्यक्तीला याच्यामध्ये लाभ जाता कामा नाही ह्या संदर्भातलीही प्रोसिजर आहे आणि मला आवर्जून द्वारे त्या ठिकाणी राज्याच्या तेरा कोटी जनतेला सांगायचे बहिणींना बहिणींनासुद्धा सांगायचे की आम्ही याच्यामध्ये कुठलीही कमतरता न राहता कामा आणि प्रत्येक विभागाचा जसा जसा आमच्याकडे डेटा येईल स्क्रुटिनी ही साधारणपणे रुटीन प्रोसिजर आहे आणि ती होत राहणार आहे त्या संदर्भामध्ये असं नाही आहे की आत्ता ही कम्प्लीट शंभर टक्के प्रोसिजर झाली जसं मी म्हटलं की आता आम्हाला आय टी विभागाने डेटा दिला आहे थोड्या वर दिवसांनी आमच्याकडे केंद्राचा इन्कम टॅक्सचा डेटा येईल त्याच्यानंतर पर्या परिवहन विभागाचा काही डेटा येईल ये तर जसं त्यांचा डेटा येत रा अन्न व नागरी पुरवठाचा रेशन कार्डचा डेटा येईल जसे प्राप्त होतील त्या संदर्भातली स्क्रुटिनी केली जाणार आपण हे कन्क्लुजनला येऊन चालणार नाही की सव्वीस लाखाचा डेटा दिला आहे म्हणजे सव्वीस लाखाचं चुकीच्या लाभार्थ्यांना पैसे गेलेले आहेत ह्या सव्वीस लाखाची सुद्धा स्क्रुटिनी करून याच्यातले बरेच असे असतील जे कदाचित आमच्या प्रायमरी स्क्रुटिनीमध्येच गेलेले असतील हा एक चंक आहे डेटाचा त्यांनी दिलेला आणि त्याच्यामध्ये ह्या सव्वीस लाखामध्ये असेही काही असतील जे पात्र असतील पण काही क्रो व्हेरिफिकेशनमध्ये त्यांच्या काही हे झालेलं असेल

तेया था तेया के कि का के का। मी साधारणपणे या गोष्टीच्या संदर्भातला वारंवार उल्लेख केलेला आहे केलेला आहे आहे की ज्यांनी या योजनेचा चुकीचा लाभ घेतलेला असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्या संदर्भातली रिकव्हरीची भूमिका शासनाची आहे आधी सुद्धा ज्या वेळेला एका लाभार्थ्याने किंवा एका व्यक्तीने तीस तीस पस्तीस पस्तीस ची एक मदे मदे त्या ठिकाणी एक साताऱ्यामध्ये एका सांगलीमध्ये सोलापूरमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडल्या त्यावेळेला आम्ही त्या अकाउंट त्याच वेळेला सील केलेल्या आहेत आणि ह्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला तशा पद्धतीच्या आढळलेल्या आहेत काही त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा आढळलेल्या आहेत आणि त्या त्या वेळेला आम्ही कारवाई ही केलेली आहे आपण साधारणपणे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे माध्यमांनीसुद्धा कुठलाही गो बाबत कन्क्लुजनवर यायच्या आधी लक्षात घेतली पाहिजे की हा डेटा आहे हा सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी आम्हाला दिलेला आहे हा अजून विभाग म्हणून आम्हाला क्रॉस व्हेरीफाय करणं आहे हा डेटा त्यांनी दिल्यानंतर याची ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करून नक्की त्याच्यामध्ये पात्र किती अपात्र किती किंवा एखाद्या विभागाकडनं जो ज्या वेळेला आम्हाला डेटा येत असतो त्यावेळेला कदाचित आता साधारणपणे लाडकी बहीण योजनेची नोंदणी जी आहे रजिस्ट्रेशन हे दोन कोटी साठ साठ लक्ष म्हणजे टू पॉईंट सिक्स्टी थ्री करोड्सपेक्षा जास्त झालेली होती आणि टू पॉईंट सिक्स्टी थ्री करोड्सपैकी आपण साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांना लाभ देतो आहे म्हणजे आम्ही पंधरा वीस लाखाचा जो डेटा आहे रजिस्ट्रेशनचा हा ऑलरेडी स्क्रुटिनी केलेला होता जर स्क्रुटिनी केलीच नसती तर दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांना लाभ गेला असता तो दोन कोटी सत्तेचाळीस त्रेसष्ट लक्ष महिलांना लाभ गेला असता दोन कोटी सत्तेचाळीस लक्षपर्यंत आला नसता त्यामुळे हा जो सव्वीस लाखाचा चंक आहे हा आम्ही त्या ठिकाणी व्हेरीफाय करू बऱ्याचशा वेळेला माध्यमांनी आणि पत्रकारांनीसुद्धा आम्हाला विचारलेला आहे त्यांना त्यांच्या रुटीन याच्यामध्ये जिल्हा स्तरावर किंवा कुठं ते रिपोर्टिंगला जात असताना की चुकीची लोकं त्या संदर्भातला लाभ घेत आहेत चुकीची लोकं लाभ घेत आहेत तर आपण एक भूमिका ठरवली पाहिजे की आपल्याला नियमत्ता पाहिजे किंवा रेग्युलरायझेशन पाहिजे का इरेग्युलरायझेशन पाहिजे आणि ते थांबवण्याच्या किंवा ते दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून जर विभाग किंवा शासन योग्य ती पावलं उचलत असेल तर त्या संदर्भामध्ये कोणाची हरकत नसली पाहिजे एक वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे की लाभ हा लाभार्थ्यांपर्यंत पोचलेला आहे आता चुकीच्या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी शासनाची दिशाभूल केलेली असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई किंवा त्यांच्याकडनं ती रक्कम वसूल करणं त्या संदर्भामध्ये शासन कटिबद्ध आहे पण आपल्याला कुठल्याही योजनेमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ती राबवायची आहे लॉंग टर्म ती राबवायची आहे आणि ती राबवण्याच्या दृष्टिकोनातून विभाग आणि शासन हे कार्यरत आहे एक बाब आहे की महायुतीचा सरकारनेही लाडकी बहीणची योजना आणलेली आहे जी आजपर्यंत कुणी आणलेली नव्हती आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि दादा यांच्या नेतृत्वाखाली आम्हालाही यशस्वीरित्या राबवायची आहे कुठलीही पात्र आणि गरजू लाभार्थी याच्यापासून वंचित राहता कामा नाही या संदर्भातली दक्षता ही विभाग म्हणून आम्ही घेतलेली यांनी थेट आरोप केला की मी पुन्हा एकदा आपल्यासमोर नमूद करू इच्छिते की जे काही आकडे त्या ठिकाणी समोर येत आहेत हे माध्यम असतील किंवा जे काही विरोधक असतील यांनी कुठल्याही पद्धतीचं क्रॉस व्हेरिफिकेशन त्या संदर्भातलं केलेलं नाही आहे सव्वीस लाखाचा डेटा जर आय टी डिपार्टमेंटकडून आलेला आहे आम्हालाही त्या ठिकाणी त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणं आहे जसं जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाने नमो शेतकरीचा ज्या वेळेला डेटा आमच्याकडे दिला आम्ही एक महिन्याचा कालावधी घेतला तो क्रॉस व्हेरीफाय करायला ज्या वेळेला सात साडेसात लाखाचा डेटा त्यांनी दिला त्यावेळेला त्यातले पाच लाख खरंच नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत हे आम्ही जिथपर्यंत स्क्रुटिनी केली नाही तिथपर्यंत त्या कन्क्लुजनला आलेलो नव्हतो त्याच्यामुळे जो काही हा सव्वीस लाखाचा डेटा आलेला आहे याचं क्रॉस व्हेरिफिकेशन आमची प्रक्रिया ही सुरू आहे ही अगदी ग्राउंड लेवलपर्यंत होणार आणि त्याच्यातून किती आकडे समोर येत आहेत पात्र अपात्राचे हे आपल्या समोर येतील मला असं वाटतं त्या संदर्भातलं जे काही स्पष्टीकरण आहे हे आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा दिलेलं आहे अजितदादांनी सुद्धा दिलेलं आहे शिंदे साहेबांनी सुद्धा दिलेला आहे कुठल्याही विभागाचा निधी त्या ठिकाणी वळवून लाडके बहिणीच्या योजनेला दिला जात नाही आहे हे मला नमूद करायचं आहे सामाजिक न्याय विभाग असेल आदिवासी विभाग असेल यांचासुद्धा जो निधी आहे तो गेल्या वर्षी जे काही अर्थसंकल्प या वर्षात मार्च महिन्यामध्ये सादर करण्यात आला त्यांचा जो दरवर्षीचा नियत वय असतो जो त्यांचा निधी असतो याच्यामध्ये साधारणपणे अडतीस टक्के आणि एक्केचाळीस टक्केची वाढ करण्यात आलेली आहे आणि कुठल्याही विभाग यांच्यावर अन्याय होता कामा नाही याची दक्षता ही मा राज्याचे मुख्यमंत्री मुख्य आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे घेत आलेले आहेत आणि पुढेही घेणार आहेत ज्यांनी ज्यांनी शासनाची दिशाभूल करून त्या ठिकाणी लाभ घेतला असेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल त्यांच्या अकाउंट असतील त्याची रिकव्हरी असेल या संदर्भातला योग्य तो निर्णय हा शासन स्तरावर घेतला जातो लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे ती आदित तटकरे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जी माहिती आहे ती सांगितलेली आहेत कारण भरपूर बहिणींचे प्रश्न होते की आमच्या खात्यामध्ये जे जूनचा हप्ता आहे किंवा जुलैचा हप्ता आहे तो अजूनपर्यंत जमा झालेला नाही ते नेमकं कारण काय आणि जी पडताळणी होते ती आमची पडताळणी होणार आहेत का कोण यामध्ये पात्र होणार आहे आणि कोण यामध्ये पात्र होणार आहे तर याविषयी जी संपूर्ण जी अपडेट आहे ते आदित तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे बरेचसे प्रश्न आहेत जे सुटलेले असतील आणि अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा कारण लाडक्या बहिणी योजनेविषयीची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवरती आणत असतो